जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत आळेफाटा येथील दिनांक चार जानेवारी दोन हजार एकोणावीसचे कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे नवीन व जुन्याचे कांद्या बाजारभाव. आळेफाटा नवीन कांदा आहे चौदा हजार क्विंटल व बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे रुपये, जास्तीत जास्त अकराशे अकरा रुपये व सरासरी सातशे रुपये. जुना कांदा आवक आहे पाचशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त सहाशे रुपये व सरासरी चारशे रुपये. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.